आगामी रमछानीत गुढीपाडवा छत्रपती संभाजी महाराज बलिदान मास तिथीप्रमाणे शिवजयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती तसेच विविध महापुरुषांच्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर मिरज शहरात पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस प्रशासनाकडून पथसंचालन पार पडले सदरच्या पथसंचलनामध्ये पोलीस अधीक्षक कार्यालयाकडील मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाकडील मिरज शहर पोलीस ठाणे महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज ग्रामीण पोलीस ठाणे आणि कुपवाड एम आय डी सी पोलीस ठाण्यामधील अधिकारी व अंमलदार कर्मचारी तसेच दंगल नियंत्रण पथक एस आर पी एफ प्लाटून सहभागी झाले होते मिरज विभागात कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने येणारे सण शांततेत पार पाडावेत शांतताप्रिय नागरिकांनी सोशल मीडियावर कोणत्याही स्वरूपाची आक्षेपार्ह हो पोस्ट अथवा कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये शिवाय अशा पोस्ट सोशल मीडियावर निदर्शनास आल्यास किंवा कुठल्याही कायदा अथवा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झाली तर नजीकच्या पोलीस ठाण्याशी संपर्क करावे अथवा डाईल एकशे बारावर संपर्क करावा पोलीस तात्काळ पोहोचतील असे आवाहन सुद्धा मिरजेचे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी केले सदरचे पथसंचालन महात्मा गांधी ते मिरज शहर पोलीस ठाणे असा मोठा रूट मार्च पोलीस प्रशासनाकडून घेण्यात आलाय सदरचा रूट मार्च पोलीस अधीक्षक संदीप घोगे अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणिल गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आलाय नमस्कार मी प्रनिल गिंडा सब डिव्हिजनल पोलीस ऑफिसर मिरज विभाग आज मिरज शहर पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रामध्ये माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घोगेसर यांच्या नेतृत्व आणि मार्गदर्शनाखाली आम्ही एक रूटमार्चचं आयोजन केलं होतं सदर रूटमार्चमध्ये आमच्या सब डिव्हिजनमधील सर्व अधिकारी सर्व अंमलदार आर सी पी एस आर पी त्यासोबतच होमगार्ड पथकातील जवान या सर्वांचा अंतर्भाव होता रूटमार्चचा मूळ उद्देश जो आहे तो आगामी कालावधीमध्ये जे काही सण उत्सव आपल्यासमोर आलेले आहेत ते शांतता व सुव्यवस्थेमध्ये पार पाडावेत यामध्ये कुठलाही गालबोट लागू नये आणि शांतता अबाधित राहावी या उद्देशाने आम्ही हा रूटमार्च केलेला आहे यामध्ये आम्हाला सर्व समाजातील शांतताप्रिय नागरिकांना हेच सांगायचं आहे की कुठल्याही प्रकारची अडचण आली जर पोलीस प्रशासन त्यासाठी तत्पर आणि तयार आहे त्यासोबतच सर्व नागरिकांना सांगली जिल्हा पोलीस प्रशासनाकडून एक आव्हान आहे की कुठल्याही प्रकारच्या अफवा आपण प्रसारित करू नयेत कुठलीही बातमी आपल्याला आली पोस्ट स्टोरी आपण जर बघितली त्यामध्ये काही आक्षेपार्ह मजकूर आपल्याला वाटला तर नजीकच्या पोलीस स्टेशनला आपण तत्काळ संपर्क साधावा त्यासोबतच कुठलीही कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती जर आपल्यासमोर निर्माण झालेली असेल तर तात्काळ डायल वन वन टू या नंबरवर आपण कॉल करायचा आहे आपल्याला मदत लवकरात लवकर तिथे होईल त्यासोबतच मिरजमधील सर्व शांतप्रिय नागरिकांना आव्हान आहे की आगामी कालावधीमध्ये गुढीपाडवा आहे त्यासोबतच रमजान ईद आहे भगवान महावीर जयंती त्यासोबतच महात्मा बसवेश्वर जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती सोबत गुड फ्रायडे ईस्टर डे आणि छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीनुसार जयंती असे विविध कार्यक्रम या एप्रिल महिन्यामध्ये आहेत तर सर्वांनी हे शांततेमध्ये आणि नियम आणि अटींचे पालन करून साजरे करावेत ही विनंती